नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. नुकत्याच महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुका जोमात पार पडल्या. या विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीनं मोठा विजय मिळवला आहे. तर राज्याच्या विधानसभा निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर महायुतीमधील भारतीय जनता पार्टी, शिवसेनेचा शिंदे गट आणि अजित पवार गटाने आता पुन्हा एकदा सत्ता स्थापनेचा दावा केला आहे आणि राज्यात पुन्हा एकदा महायुतीचं सरकार येणार हे आता निष्पन्न होतं आहे. तर या निवडणुकीमध्ये महायुतीनं तब्बल 233 जागा जिंकत महाविकास आघाडीचा सुपडा साफ केला आहे. सर्वाधिक 132 जागा जिंकून भाजप सर्वात मोठा पक्ष ठरला आहे. तर 1980 नंतर कोणत्या एका पक्षाने इतका मोठा विजय महाराष्ट्रात मिळवला आहे तर तो म्हणजे भाजप आहे. या निवडणुकीत महाविकास आघाडीची पुरती दानादान उडाली आहे. या आघाडीला फक्त 46 जागा मिळाल्या असून यामध्ये काँग्रेस 16, ठाकरे गटाला 20 आणि शरद पवार गटाला फक्त 10 जागा मिळाल्या आहेत. या निवडणुकीत एकूण 4136 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात होते. तर महाराष्ट्र निवडणूक आयोगाने ही माहिती जाहीर केली आहे. त्याच्या आकडेवारीनुसार विधानसभेत निवडून आलेल्या आमदाराकडे सरासरी 43.42 कोटीची संपत्ती आहे. तर 2019मधील निवडणुकीत विजयी झालेल्या उमेदवाराकडे सरासरी 22.42 कोटींची संपत्ती होती. म्हणजेच यामध्ये दुपटीने वाढ झाली आहे. या व्यतिरिक्त कोट्याधीश आमदारांच्या संख्येतही वाढ झाली आहे. यावेळी निवडणुकीमध्ये निवडून आलेल्या एकूण 5 आमदारांकडे 100 कोटीपेक्षा जास्त संपत्ती आहे. आताच्या विधानसभा निवडणुकीत निवडून आलेल्या आमदारामध्ये सर्वाधिक श्रीमंत असणाऱ्या आमदाराची माहिती आपण जाणून घेणार आहोत. तर महाराष्ट्रात निवडून आलेले सर्वात श्रीमंत आमदार कोण जाणून घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. घाटकोपर पूर्व विधानसभा मतदारसंघातून विजयी झालेले भाजप आमदार पराग शहा हे सर्वात श्रीमंत आमदार ठरले आहेत. पराग शहा यांच्याकडे 3300 कोटीपेक्षा अधिक संपत्ती आहे. याचप्रमाणे पनवेलचे भाजप आमदार प्रशांत ठाकूर यांच्याकडे 475 कोटीपेक्षा जास्त संपत्तीचे ते मालक आहे. त्यानंतर मलबार विधानसभा मतदारसंघातील भाजप आमदार मंगलप्रभात लोढा यांच्याकडे 447 कोटीपेक्षा जास्त मालकीची प्रॉपर्टी आहे. त्यानंतर शिंदे गटाचे आमदार प्रताप सरनाईक यांच्याकडे 333 कोटीची संपत्ती असून समाजवादी पार्टीचे मानखुर्द शिवाजीनगर मतदारसंघाचे आमदार अबू आझमी यांच्याकडे 309 कोटीपेक्षा अधिक प्रॉपर्टी आहे. नागपूर जिल्ह्यातील हिंगणा विधानसभा मतदारसंघातील भाजप आमदार समीर बेंगे यांच्याकडे 261 कोटीपेक्षा जास्त प्रॉपर्टी आहे. तर सांगली जिल्ह्यातील पलूस कडेगाव मतदारसंघातील काँग्रेस आमदार विश्वजित कदम यांच्याकडे 299 कोटीपेक्षा जास्त प्रॉपर्टी आहे. धाराशिव जिल्ह्यातील भूमपरांडा वाशी मतदारसंघातील शिंदे गटाचे आमदार डॉक्टर तानाजी सावंत यांच्याकडे 235 कोटीपेक्षा जास्त प्रॉपर्टी आहे. तर नांदेड जिल्ह्यातील नायगाव विधानसभा मतदारसंघातील आमदार राजेश पवार यांच्याकडे 212 कोटीपेक्षा जास्त संपत्ती आहे. पुणे शहरातील वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघातील शरद पवार गटाचे आमदार बापूसाहेब पठारे यांच्याकडे 208 कोटीपेक्षा जास्त प्रॉपर्टी आहे. तर पराग शहा हे सर्वात श्रीमंत आमदार असल्याचं बघायला मिळतं.
महाराष्ट्राच्या विधानसभेत यंदा भाजप आमदार पराग शाह सर्वाधिक श्रीमंत आमदार आहेत. घाटकोपर पूर्व मतदारसंघातून त्यांनी 34,999 मतांनी विजय मिळवला. 55 वर्षाचे शहा एक रिअल इस्टेट बिल्डर आहेत. त्यांच्याकडे एक मोठी बांधकाम कंपनीसुद्धा आहे. मागील 5 वर्षाच्या काळात त्यांच्या संपत्तीत तब्बल 575% इतकी वाढ झाली आहे. यामध्ये सर्वात मोठं कारण त्यांचा रिअल इस्टेट एंटरप्राईज आहे. सन 2019मध्ये त्यांनी एकूण नेट वर्थ 500 कोटी रुपये असल्याचं सांगितलं होतं. आता 2024मध्ये त्यांची संपत्ती तब्बल 3383 कोटी इतकी अफाट झाली आहे. पराग शहा यांच्याकडे 3315 कोटी रुपयांची चल आणि 67 कोटी रुपयांची अचल संपत्ती आहे. अशाच प्रकारच्या इंटरेस्टिंग व्हिडिओ जाणून घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका वेगळ्या विषयासह.